घेऊन आलो अंक अनोखा, मानापमानांचा लेखाजोखा. धडपड सारी मानासाठी, अपमाना ठेवून पोटी. हसण्यावारी घालीत टोचणी, आनंदाची ही फवारणी.
दिवाळी दिवाळी आली, आ दिवाळी दिवाळी आली.
हे गाजलेलं लोकप्रिय गाणं पूर्वी आपल्या भारतीय चित्रपटांमध्ये कोणताही सण आला की त्या सणावर संक्रांतीपासून राखी पौर्णिमा आणि भाऊबीजच नाही तर बैलपोळा सुद्धा यावर एखादं तरी गाणं असायचंच. हल्लीच्या टी व्ही मालिकांमध्ये नाही का, सण साजरा केल्याशिवाय मालिका कशी ती पुढे सरकतच नाही. फक्त मालिकांमध्ये गाणं असत नाही एवढंच काय ते, बाकी गाणं असो वा नसो, दिवाळी आली की आपलं मन आनंदानं गुणगुणायला लागतं. दिवाळी म्हणजे प्रेम देण्याचा आणि प्रेम घेण्याचा सण. चिंता, काळजा, अडचणी यांना चार दिवस सुट्टी देऊन हसण्या खिदळण्याचा आणि हौस मौज करण्याचा सण. पण दिवाळीऐवजी जर मी दिवाळ सण म्हटलं तर लगेच तुमच्या डोळ्यांसमोर वेगळं चित्र उभं राहील. पहिला दिवाळ सण हा खास जावई बापूंचा. जावई बापू आणि मानापमान हे नेहमी हातात हात घालूनच येतात. जरा काही खुट्ट झालं की जावई आणि त्यांच्या नातेवाईकांचा अपमान होतो. बरं, मान म्हणजे काय आणि अपमान कशानं होतो याचे काही मापदंड आहेत का? मुळीच नाही. आमची अशी पद्धत आहे, आमच्या घराण्यात अशी परंपरा, एवढं मुलाकडच्यांनी म्हटलं की झालं, मुलीकडच्यांची बोलतीच बंद होते. मग काही जणांना दिवाळ सणालाही जावई बापू आणि मुख्य म्हणजे सासूबाईंचे पाय धुवायला लागतात. अगदी महिन्याभरापूर्वीच झालेल्या लग्नात त्यांचे पाय धुतलेले असले तरीही. खरं तर हल्ली सीमांत पूजनात ही पाय धुवायची पद्धत कालबाह्य होत चालली आहे. पण हौशीच्या नावाखाली आता परत जुन्या रीतीभाती उकरून काढल्या जात आहेत. पूर्वीच्या काळी हा प्रघात ठीक होता, कारण मुलाच्या लग्नानिमित्तानं त्याच्या आईला पहिल्यांदाच असा मान मिळायचा. एरवी लहान वयात लग्न झाल्यामुळे बिचारीला आजे सासूपासून सगळ्यांसमोर सदैव मान खाली घालूनच वावरायला लागायचं.
पण अलीकडेच एका मंगल कार्यालयाचे मालक मला सांगत होते, एका लग्न समारंभात दुपारची पंगत उठल्यावर मुलाच्या नातेवाईकातल्या एक प्राध्यापक बाई त्यांच्याकडे तणतणतच आल्या.
आम्ही हॉल बुक केला तेव्हा तुम्ही सागरसंगीत शास्त्रोक्त पद्धतीनं विवाह समारंभ होईल असं म्हटलं होतं. मग मुलाकडच्यांचा मानपान नीट होतोय की नाही बघणं तुमचं काम नाही?
अहो, काय झालं बाई एवढं तापायला?
अहो, मुलीकडच्यांनी आमचे पाय धुतले का नाही हे तुम्ही बघायला नको का? एवढा मोठा सोपस्कार तुमचे गुरुजी विसरलेच कसे?
आता तो जमाना जुना झाला बाई. हल्ली पाय धुण्याचा कार्यक्रम सर्रास कोणी करत नाही. तुम्हाला करायचाच होता तर लग्न ठरवतानाच नीट सगळी यादी करायची. बरं, तेव्हा विसरलात तर नंतर व्हॉट्सॲपवरून मेसेज तरी पाठवायचात.
आम्हाला मुलाकडच्या सर्व बायका आणि सासूबाईंच्या मैत्रिणींचे सुद्धा पाय धुतानाचा व्हिडिओ हवा होता. अहो, असे प्रसंग पुन्हा पुन्हा काय येतात? आम्हाला व्हिडिओ हवा होता त्याचं काय?
हात तिच्या, एवढंच ना? मग आता कार्यालय सोडण्यापूर्वी पाय धुवून घ्या. मी व्हिडिओवाल्याला पुन्हा बोलवून घेतो. पण मग त्याने जास्तीचे पैसे मागितले तर पुन्हा माझ्याशी भांडायला येऊ नका म्हणजे झालं.
लग्नाकार्यात मानापमानाची ही शिवाशिवी अखंड चाललेली असते. कर्नाटकात तर नवरा मुलगा रुसून बसल्याशिवाय लग्नाची पंगत कशी ती उठतच नाही. सत्तरच्या दशकातली गोष्ट आहे ही.
अरे केशव, इकडे ये, उदबत्त्या लाव. चला मंडळी, म्हणा वदनी कवळ घेता.
अ थांबा थांबा गुरुजी, एवढा श्लोक म्हणू नका. नवरदेव रुसून बसलेत सोन्याची अंगठी हवी म्हणून.
काय बाई अजब माणसं, शोभतं का हे? अहो, मुलीकडच्यांनी बारा तोळे सोनं घातलं, दोन्हीकडचा खर्च केला, तरी यांचा लोभ काही संपत नाही. मी तर आता इथे थांबत नाही बाई, पोटात कावळे ओरडायला लागलेत माझ्या. मागच्या गल्लीत माझी मामी राहते, तिच्याकडे जाते जेवायला आणि दोन तासांनी परत येते इथे जेवायला.
मानापमानाचं हे नेहमी असंच असतं बघा. पूर्वी लग्न लवकर व्हायची आणि संतती नियमन माहीत नव्हतं, तेव्हा सासू आणि सून जरा आगेमागे एकाच वर्षात बाळंत व्हायच्या. आपल्या मुला एवढी पाळण्यातली असली तरी नणंदच ना ती.
अगं बाई, पाळण्यातल्या माणसं उठल्या वाटतं.
आता पाळण्यातल्या वंसबाईंचे दिवस संपले. त्या भावापेक्षा लहान जरी असल्या तरी त्याच्या लग्नात कॉलेजात विद्यापीठात शिकत असतात. शिवाय वंस हा शब्दही आता इतिहास जमा झालाय.
प्राण्यांशी मैत्री असलेली माणसं इतरांशी मात्र गोडी गुलाबीनं वागतीलच असं नाही, उलट वितंडावाद घालतील. मुके प्राणी आपले बरे, तुम्हाला उलट बोलून कधी तुमचा अपमान करणार नाही. करतील ते फक्त तुमच्यावर प्रेम आणि प्रेमच. लहानपण सरलं की लहान मुलांसारखं आणि कुत्र्या मांजरांसारखं कोपऱ्यात जाऊन बसता येत नाही. विशेषतः ऑफिसात नको असलेल्या माणसांच्या बदल्या, प्रमोशन नाकारणं, वाडीत टाकल्यासारखं बाजूला ठेवणं, प्रसंगी राजीनामा मागणं, हे आणि असले सगळे अपमानाचे प्रकार ठीक आहे बच्चमजी, एक दिवस नक्कीच बघून घेईन असं म्हणत गिळून टाकावे लागतात, नाहीतर हार्ट अटॅक ठरलेला. मोठ्या पदावरचे सरकारी अधिकारी, विशेषतः सैन्याधिकारी आणि सत्ताधारी मंत्री अतिशय रुबाबात फिरतात. तो रुबाब खरा तर असतो त्यांच्या खुर्चीचा, हे ते सोयीस्करपणे विसरलेले असतात. भा. रा. तांबेने सांगून ठेवल्याप्रमाणे
जो तो वंदन करी उगवत्या, जो तो पाठ फिरवी मावळत्या.
गाडीतून उतरल्याबरोबर ज्याला खडा सलाम मिळतो त्याला निवृत्त झाल्यावर काळं कुत्रं देखील विचारत नाही. त्याच्या चेहऱ्यावरची रया जाऊन तो काळवंडून जातो. खुर्चीबरोबर मानही संपला हे त्यांच्या पचनी न पडल्यामुळे कित्येक जण निवृत्त झाल्यावर वर्षा दोन वर्षातच परलोकाची वाट धरणं पसंत करतात. केवळ सत्ताधारीच नाही तर त्यांच्या अर्धांगिनी नाही हे निवृत्तीनंतरचं जीणं नकोसं होतं. कारण राहायला बंगला, जी मेमसाब म्हणून हाताखाली सगळी कामं करणारा ऑर्डरली, माळी, स्वयंपाकीण, मोलकरीण या सगळ्या गोष्टी निवृत्तीबरोबर त्यांच्याकडे पाठ फिरवतात. नवीन मेमसाहेब बंगल्यात येणार याची कुणकुण लागली रे लागली की सगळ्यांचं लक्ष नव्या मेमसाहेबांचा शब्द झेलण्यावर. जुने साहेब आणि मेमसाहेब कधी एकदा काढता पाय घेतात याची त्यांना घाई होते.
पण बाकी काही म्हणा, खुर्चीचा महिमाच एवढा. त्या खुर्चीवरच्या माणसांना भेटायला गेलेल्या नाही अतिशय मानानं वागवलं जातं. सीईओला भेटायला गेलात तर त्याचे पी ए आणि ड्रायव्हर तुमच्याशी अदबीनं वागतात. पण दुसऱ्या खेपेला तुम्ही त्याच सीईओच्या दुसऱ्या एखाद्या अधिकाऱ्याला भेटायला गेलात तर सीईओचे ते पी ए आणि ड्रायव्हर तुम्हाला ओळखही दाखवणार नाही. हे माझे स्वानुभवाचे बोल आहेत. उगीच नाही सत्ता मिळवायला सगळे हापापलेले असतात ते. अहो, पण सत्ता किती राबवायची ह्याला काही सीमा? लहान गावातल्या थिएटरात सिनेमाची तिकीटं फुकट मिळवण्यापासून ऑफिसातल्या नोकरांना घरात राबवण्यापर्यंत. एका विद्यापीठात कुलगुरूंनी आपल्या शिपायांच्या फौजेतला एक जण आपल्या कुत्र्याची देखभाल करायला आणि त्यांच्यानंतर आलेल्या कुलगुरूंनी त्यांच्या शिपायाला आपल्या मतिमंद मुलाच्या दिमतीला ठेवलं होतं. राजनैतिक शिष्टाचारांमध्ये तर राजदूतांचा योग्य तो मान राखला गेला नाही तर त्याचा मोठाच गहजब केला जातो. मान सांभाळला गेला नाही तर जाऊ दे, चुकले असतील कदाचित, आपण कशाला एवढं लावून घ्यायचं, असा मनाचा मोठेपणा दाखवून चालत नाही, कारण तो देशाच्या इभ्रतीचा प्रश्न असतो. म्हणूनच सी डी देशमुखांनी आपण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असताना अमेरिकेत विमानतळावर आपल्याला लिमोसिन गाडी का पाठवली नाही म्हणून भारतीय राजदूतांना फटकारलं होतं. अहो इतकंच काय, पंडित जवाहरलाल नेहरूंकडच्या एका मेजवानीत तुर्कस्थानच्या राजदूताला इंदिरा गांधींच्या डाव्या हाताला बसवलं गेलं आणि स्वीडनच्या राजदूताचा दर्जा नसलेल्या ऑफिसरला उजवीकडे बसवलं म्हणून त्या तुर्कस्थानच्या राजदूतानं नेहरूंच्याकडे तक्रार केली आणि आपल्याला परत बोलावून घ्यायला कळवलं आहे असं धमकीवजा सांगितलं. हे राजनैतिक शिष्टाचार अंत्ययात्रेच्या मिरवणुकीतही सांभाळावे लागतात. अमेरिकन अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांच्या अंत्ययात्रेला विजयालक्ष्मी पंडित आणि उ थांट गेले होते. दोघेही युनोचे अध्यक्ष होते, पण उ थांट यांची कारकीर्द विजयालक्ष्मी पंडितांच्या कारकिर्दीपेक्षा फक्त सहा महिन्यांनी जास्त होती. तेव्हा उ थांट पुढे आणि विजयालक्ष्मी त्यांच्यापेक्षा अर्धा किलोमीटर मागे अशी योजना करावी लागली. मरण पावलेला बिचारा मानापमानाच्या पलीकडे गेलेला असतो. त्याची पाठवणी करणारे मात्र त्याच्या स्थानाच्या तुलनेत स्वतःला जोखून घेत असतात.
बसण्याच्या जागेचा मानपान लोकसभेत आणि शासकीय समारंभात सांभाळावा लागतो. आपल्याकडच्या विरोधी पक्षाच्या एका नेत्यानं आपल्याला पाचव्या रांगेत बसावं लागलं म्हणून समाज माध्यमांवर मोठा गजब केला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्यांचा फोटो पेपरमध्ये पहिल्या पानावर छापून आला आणि त्यांना पंतप्रधानांपेक्षाही जास्तच प्रसिद्धी मिळाली. दैनंदिन जीवनात मानापमानाच्या वागवणुकीचा आर्थिक परिस्थितीशी अनन्य संबंध आहे. भारतातल्या सर्व प्रांतांमध्ये शुक्रवारच्या कहाणीत आणि इतर अनेक व्रतांमध्ये गरिबीमुळे अपमान वाट्याला आला आणि लक्ष्मीचं व्रत केल्यावर कशी आबादी आबाद झाली याचा उल्लेख असतो. आणि सख्खे नातेवाईक पुन्हा मानानं वागवायला लागले की कहाणी सफळ संपूर्ण होते. याला अपवाद कला आणि विद्याक्षेत्राचा. अपमान झाला तर जिद्दीनं आणि कष्टानं रामशास्त्री प्रभुण्यांपासून पंडित जासराजांपर्यंत अनेकांनी मानाचं स्थान मिळवलं. अगदी पुराणातली ध्रुवबाळाची कथाही हेच सांगते. तिथे उपास तापास आणि पूजा अर्चाने कोणालाही हात दिलेला नाही. अनेक अपमान घडले नसते तर इतिहासाला वेगळीच कलाटणी मिळाली असती. महाभारत घडलं ते द्रौपदीनं मी सूतपुत्राला वरणार नाही असं म्हणत केलेल्या कर्णाच्या अपमानानं, आणि आणि रामायणही घडलं ते शूर्पणखेच्या अपमानाचा बदला घेण्याच्या रावणाच्या ईर्ष्येनं. या रुसव्या फुगव्याची पद्धत माणसांना शिकवली आहे ती खुद्द देवादिकांनी. नवऱ्यावर रुसून बायकांना ही मी चालले म्हणून घरातून निघून जायला कोणी शिकवलं तर खुद्द पार्वतीनं आणि अंबाबाईनं. भक्त मंडळी देवाचं अनुकरण करणारच की. शंकर आणि विष्णू एकमेकांचे हाडवैरी. त्यांचे भक्तगण युगानुयुग हे हाडवैर जपत आले आहेत. वैष्णव मंडळी शिवरात्रीच्या दिवशी मुद्दाम उपवास न करता शंकराच्या नाकावर टिच्चून पुरणपोळीचा घाट घालतात. अहो, याहून पुढचं ऐका. शंकराचं नाव उच्चारून आपल्याला पाप लागू नये म्हणून विष्णू भक्त कपडे शिवून देत नाही तर कपडे वैष्णवून देतात. आपल्या अनुभवांची पोतडी जर प्रत्येकानं उघडून पाहिली तर प्रत्येक अनुभव मानपानाच्या आवरणात गुंडाळलेला दिसेल. याच्या मुळाशी आपला अहम दडलेला असतो असं मानसोपचार तज्ज्ञ अगदी ठणकावून सांगतात. अहो, तसं तर ते सांगणारच ना. कोणत्याही मानसिक रोगाचं निदान करायला अहम हा त्यांचा अगदी हुकमी एक्का असतो. तो हातात धरून ते मनाचे सगळे खेळ उलगडून दाखवतात.
या मानसोपचार तज्ज्ञांचं एक असतं बरं का, आजार कोणताही असो त्यांच्या दृष्टीनं त्याचं कारण एकच असतं आणि कारण काहीही असलं तरी आजार एकच असतो, औषधही एकच असावं कदाचित. मी कदाचित म्हणते याचं कारण मला सुदैवानं मानसोपचार तज्ज्ञाकडे जाण्याचा अनुभव नाही. दुःखाचे जसे अनेक प्रकार स्तर असतात तसेच अपमानाचेही. सासूरवासाचे तर असंख्य प्रकार. मुद्दाम दुसऱ्यासमोर एखाद्याच्या चुका दाखवून लागट बोलणं सांगावं तेवढं कमीच. सरळ विचार करणारी, सामाजिक रीतीभाती पाळणारी माणसं दुसऱ्याचा मानपानही सांभाळतात, मग तो ऑफिसात असो वा घरच्या समारंभात. पण मुळातच राजकारणी पिंड असणारी लबाड माणसं यातही तळ्यात मळ्यात करतात. म्हणजे बोलावल्यासारखं करायचं, तोंड देखलं. ते बोलावणं खरं समजून कोणी गेला तर मग अपमानच त्याच्या वाट्याला येतो. बोलावलेल्या माणसाची दखल सुद्धा न घेता त्याला चक्क टाळलं जातं. अशा आमंत्रणांचे प्रकारही अगणित. लहान मुलाबरोबर पत्रिका पाठवणं, लग्न ठरल्या ठरल्या मुहूर्ताच्या आधी, कधी कधी चक्क पाच सहा महिने आधी यायचं हं लग्नाला, पण तारीख लक्षात ठेवा बरं का, असं मधाळ सुरात सांगणं, पण इतरांना पत्रिका देऊन आपल्याला देणं टाळणं, फोनही न करणं, या सगळ्यांचा अर्थ कोणी समजावून द्यावा लागत नाही. रोजच्या व्यवहारात मग ते भले ऑफिसातले असोत वा कुटुंबातले, शेजाऱ्यांशी असोत वा ओळखीतल्यांशी, त्यांच्या लेखी आपलं किती महत्त्व आहे हे ओळखूनच राहावं लागतं. कधी कोणाकडे गेल्यावर फुटक्या कपातून चहा समोर येणं, नको असलेला पदार्थ संपवण्यासाठी तो खराब झालेला असला तरी बुरा आलेले बुंदीचे लाडू, लिबलिबीत झालेले फणसाचे गरे इत्यादी इत्यादी दुसऱ्याला डब्यातून देणं, असले कटू अनुभव नको असतील तर जिथे तिथे दुसऱ्याच्या लेखी आपली काय किंमत आहे ते जोखून ठेवण्याची कला अंगी बाणवलेली बरी. आपण दुसऱ्याला हवे आहोत की नाही हे औपचारिकपणे शिकवण्याची जरुरी नसते. दुसऱ्याच्या हावभावावरून, देहबोलीवरून ते सहज लक्षात येतं. ते तसं लक्षात नाही आलं तर अपमान ओढवून घेण्यासारखी नामुष्की नाही. अहो, अपमान कोणाला हवा असतो? माणसांचं जाऊ द्या, राजस्थानात तर एके ठिकाणी कबुतरं सुद्धा आमंत्रण दिल्याशिवाय दाणे टिपायला येत नाहीत.
रमेश जी इनको बुलाएंगे, आमंत्रित करेंगे कि आप अपना भोजन ग्रहण करें।
ये एक चमत्कार है हमारे ब्यावर शहर का, जो कई लोगों के लिए अनभिज्ञ है, लेकिन ये सत्य है। ऐसा हो रहा है हमारे ब्यावर शहर में। इस ब्यावर शहर का हर जीव अब आमंत्रित कर दिया गया है पक्षियों को।
आपल्याला आयुष्यभर अशा आणि अनेक अपमानांवर मनाची या घावावरी मनाची फुंकर घालत राहावं लागतं. ती फुंकर घालतो तो फक्त विनोद. कोणी बोलावलं नाही समारंभाला तर वाईट वाटून न घेता बरं झालं, आहेराचा खर्च वाचला असं म्हटलं की आपोआपच मनावरचा ओरखडा नाहीसा होतो. एक एक जण स्वतःच्याच अज्ञानामुळे हे अपमानाचे ओरखडे ओढवून घेतात. एकदा मी आगगाडीनं प्रवास करत होते. शेजारी मुंबईचं एक कुटुंब बसलं होतं. त्या गृहस्थाने स्वतःची ओळख करून देतानाच आपण रिझर्व्ह बँकेत मोठे ऑफिसर आहोत असं मी न विचारताच सांगितलं होतं. पहाटे मिरज स्टेशन जवळ येत असताना एका सहप्रवासी खेडूतानं त्यांना विचारलं.
मास्तर, टाइम काय झाला? मिरज स्टेशन येईल ना आता?
हे ऐकताच ते गृहस्थ एकदम उखडले.
मास्तर काय म्हणता मला? मी आरबीआय मध्ये मोठा साहेब आहे.
त्या बिचाऱ्या खेडूतानं खेड्यातली बँक कधी पाहिलेली असण्याची शक्यता नव्हती. त्याला रिझर्व्ह बँक ती काय ठाऊक असणार? मला मनातल्या मनात हसू आलं. या गृहस्थांना मास्तर हा शब्द इंग्रजी मास्टर वरून आलेला माहीत नसावं, म्हणून त्यांना वाटलं हा खेडूत आपल्याला शाळा मास्तर किंवा पोस्ट मास्तर म्हणतोय. मास्टर हा शब्द कोणाही इंग्रजी व्यक्तीला लागू पडतो हे त्या गृहस्थांना इंग्रजीच्या शिक्षकांनी सांगितलं नसावं कदाचित. तेव्हा मान आणि अपमान आपल्या संवेदनशीलतेवर ठरतो. अपमान केला नाही की मान मिळाला असं होतं का कधी? दुसऱ्याच्या लेखी आपली काय किंमत आहे हे आपण सतत जोखत असतो, आपल्याही नकळत.
अंतर्मनात. आपले सामाजिक शिष्टाचारही या किमतीचेच द्योतक आहेत. वय, शिक्षण, संपत्ती, स्थिती, सत्ता, लोकप्रियता या सतत बदलत राहणाऱ्या निकषांबरोबर या किमतीतही चढ उतार होत राहतात. या सगळ्या गोष्टी अशाश्वत आहेत आणि काळ तेवढा शाश्वत आहे हे भवभूतीनं केव्हाच ओळखलं होतं. आज मला मान्यता नाही मिळाली म्हणून काय झालं? एक ना एक दिवस ती नक्कीच मिळेल, कारण काळ अगणित आहे आणि पृथ्वी विपुल. कालोर्ह्यम निरवधी विपुलाच पृथ्वी. चला मंडळी, आज दिवाळीच्या निमित्तानं सगळ्या अपमानाच्या ओरखड्यांवर मलमपट्टी करूया. अनुभवाचे बोल आमुचे जाणा, मानुनी गोड हा नजराणा. बोल अमृताचे मनात ठेवूनी, चला होऊया आनंदाचे धनी.